नमस्कार, आत्ता आपण आहोत पालघर जिल्ह्यातील हे कासा केंद्र आहे आणि आपलं सर्वांचं Maharashtra Crime News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आता ह्या ठिकाणी कणसरी निधी लिमिटेड ही स्मॉल बँक ह्या ठिकाणी लवकरात स्थापन होणार आहे. तर ह्या ठिकाणी एक आपण व्हिजिट मारलेली ह्या कणसरी निधीमध्ये बरेचसे गोरगरिबांना लोनचं वाटप होणार आहे. जसं स्मॉल लोन आहेत, त्याच्यानंतर असे बरेचसे लोन ह्या ठिकाणी आहेत. तर आपण अधिक जाणून घेऊया ह्या कणसरी निधी लिमिटेडचे सविस्तर. नमस्कार, कणसरी निधीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आत्ता आपण आलो आहोत पालघर जिल्ह्यातील हे कासा केंद्र. ह्या ठिकाणी कणसरी निधी लिमिटेडचे मुख्य कार्यालय ह्या ठिकाणी ओपन झालेलं आहे आणि आता त्यांच्या ऑफिसमध्ये आपल्याला जायचं आहे. ऑफिस एकदम एकदम सुंदर असं सजवलेलं आहे. आता ह्या ठिकाणी कणसरी निधी लिमिटेड असा हा बॅनर इथे लावलेला आहे. हे रजिस्ट्रेशनचं सर्टिफिकेटसुद्धा ह्या ठिकाणी लावलेलं आहे. आणि ह्या ठिकाणी आता आपण बघूया, हे बसण्यासाठी, पिऊनसाठी बसण्यासाठी हे काउंटर बनवलेलं आहे. त्याच्यानंतर अतिशय सुंदर असं ब्रँच ह्या ठिकाणी हेड ऑफिस बनवलेलं आहे. आणि आत्ता बघूया आपण ह्या ठिकाणी कम्प्युटर ह्या ठिकाणी लावलेला आहे, प्रिंटर आहे. निधी लिमिटेड, कणसरी निधी लिमिटेडचे या ठिकाणी डायरेक्टर बसलेले आहेत शांताराम लहांगे सर. आणि त्याच्यानंतर पूर्ण हॉल चकाचक झालेला आहे. फॅनसुद्धा ह्या ठिकाणी लावलेले आहे. व्यवस्थित असं ऑफिस, मुख्य हेड ऑफिस ह्या ठिकाणी आत्ता लवकरच ह्या हेड ऑफिसचं उद्घाटन होणार आहे. एक चांगल्या आमदार खासदारांच्या हस्ते होणार आहे. मंत्रीसुद्धा इकडे येणार आहेत असं आपल्याला समजलेलं आहे. आत्ता ह्या ठिकाणी कॉन्फरन्स हॉल आहे. या कॉन्फरन्स हॉलमध्ये ह्या ठिकाणी मीटिंग डायरेक्टर लोकांची होते असं आम्हाला समजलं आहे. आणि ह्या ठिकाणी अतिशय सुंदर असं सजवलेलं हेड ऑफिस, मुख्य कार्यालय आणि अतिशय चांगल्या योजना ह्या कणसरी निधीमध्ये आहेत असं मला डायरेक्टर लोक बोलले. आता आपण डायरेक्टर आहेत संताराम लहांगे यांच्याशी संवाद साधूया. नमस्कार संताराम सर.
नमस्कार नमस्कार.
आत्ता आपल्याकडे ज्या कणसरी निधीमध्ये ज्या योजना आहेत त्या जरा सविस्तर सांगा.
तर आपल्याकडे कणसरी निधी लिमिटेडच्या ह्याच्यामधून ज्या योजना आहेत त्या लोन सुविधा चांगल्या प्रकारे आपण देतो. याच्यात जे आपण जे आहे कणसरी निधी लिमिटेडचं ते आपण चांगल्या पद्धतीने सुशिक्षित बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि इथं ठेवीदारांना कर्ज वगैरे चांगल्या पद्धतीने देतोय आपण. अशा संदर्भात हे जे आपलं कणसरी निधी लिमिटेड जे शाखा नवीन ओपन होते, कासा ब्रांच, इथं चांगल्या प्रकारे चालू आहे.
जर आपल्याकडे जे ठेवीदार असतील, त्याच्यानंतर डेली कलेक्शन करणार असतील, अशा जे ग्राहक असतील किंवा दुकानदार असतील त्यांना किती वेळात तुम्ही लोन देणार आहे?
सर, सांगायला गेलं तर आपण ह्या कणसरी निधी लिमिटेडच्या माध्यमातून जे दुकानदार आहेत त्यांनी डेली आपल्याकडे भरणा केलं तर त्यांना 45 दिवसात लगेच लोन उपलब्ध करून देतोय आपण. 100 रुपये प्रमाणे भरत असेल त्याला 10,000 रुपये, 200 रुपये प्रमाणे भरत असेल त्याला 20,000 रुपये, 300 रुपये प्रमाणे भरत असेल त्याला 30,000 रुपये, अशा ज्याच्या त्याच्या ऐपतीनुसार अशा यांना आपण कर्जाची लवकरच देतोय.
आत्ता तुम्ही जी सुरुवात केली ती कशा पद्धतीने सुरुवात केली? जे कणसरी निधी लिमिटेड नाव दिलं ते तुम्हाला कसं सुचलं ते जरा सविस्तर सांगा जरा.
सर, कणसरी निधी लिमिटेड ह्या निधीमध्ये रजिस्ट्रेशन आपल्याला ऑलरेडी करायचंच होतं आणि जे 7 लोक डायरेक्टर पदावर आपण मोठ्या ह्याच्याने घेतले आणि आपण एकत्र बसल्यानंतर ते लोकांचे, सगळ्या लोकांचे विचार असे होते, सगळ्या डायरेक्टरच्या लोकांचे विचार असे होते की सुशिक्षित बेरोजगार आपल्या एरियामध्ये भरपूर वाढलेला आहे, तर त्यांना सुशिक्षित बेरोजगारांना रोजगार कसा उपलब्ध करून देता येईल आपल्या माध्यमातून. लोक असे विचार करतात का नोकरीला कुठे घेतील, आपण नोकरी देणार म्हणून आपण इथं विचार केलेला आहे आणि त्या निमित्ताने आपण इथं रजिस्टर झालो आहे चांगल्या पद्धतीने आणि इथं चालू करण्यात येत आहे.
आत्ता तुमचं जे उद्घाटन किंवा ओपनिंग जे आपण बोलतो ते लवकरात लवकर केव्हा होणार आहे?
सर, लवकरात लवकरच आपण एक महिन्याचा पण जास्त अवधी नको, लवकरात लवकर आपण उद्घाटनाचा हे साजरा करू आणि ते पण खासदार, आमदार ह्या लोकांना बोलवून आणि इथं उद्घाटनाचा सोहळा पार पाडणार आहे.